Audio Jungle. Audio Jungle.
मुद्रांक वाढीव शुल्क, मुद्रा वाढीव शुल्क, मुद्रांक वाढीव शुल्क. शासनानं गोरगरिबांच्या घरावर दरोडे टाकणं, शासनानं गोरगरिबांच्या घरावर दरोडे टाकणं. पूर्वीचे शंभर दोनशेचे बॉन्ड सुरू करा. पूर्ववत शंभर दोनशेचे बॉन्ड. नवीन धोरणानुसार मुद्रांक शुल्क वाढ करण्यात आलेली आहे. जे गोरगरीब शंभर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर पूर्वी खरेदी नोटरी असेल किंवा हक्क प्रतिज्ञापत्र असेल, यासाठी शंभर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर जे नोंदणी दस्तावेज ते काम चालायचं. मात्र शासनानं सध्या लाडकी बहीण योजनेसाठी शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडाट झाल्यामुळं शासनानं गोरगरिबांच्या घरावर दरोडा टाकणं सुरू केलेलं आहे. पाचशे रुपयाच्या आतमध्ये जे सगळे बॉन्ड जे आहेत दस्तावेजसाठी ते बंद करण्याचा शासनानं निर्णय केलेला आहे आणि हा निर्णय जो आहे तो गोरगरीब लोकांवर आर्थिक संकटात टाकणार आहे. हा गोरगरिबांच्या घरावर दरोडा आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि निर्णय रद्द यावा यासाठी आज कार्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन.
आलेच आहे ते ना.
हो.